आता मी जातो का?
हा, जातो. तू बस. बसा. क- कशाला बसा?
इथे हात ठेवा.
इथं हात ठेवला हा.
मी
हम्म. हा.
आबा, आबा, थोडी माझ्याकडे सरका.
अरे बाबा.
थोडी.
थोडं थोडं, हा हा.
इथे इथे.
इकडून इकडे सरक ना तू. तू इकडे सरक. हा, बस. अरे देवा.
तुम- तुम्ही तुम्ही इथे बसा, इथे बसा, इथे इथे बसा.
हे तर बसला मी, इकडेच बसतो. हम्म, बसा इथे, याच्यावर बस.
तुम्ही इथे बसा, इथे बसा. अरे देवा.
नारायणा.
नारायणा.
प्रभू.
बबडू.
रामचंद्रा.
रामचंद्रा.
सखा.
सखा.
ईश्वरा.
बडा.
तूच आहे.
तोच आहे.
पाठी राखा.
पाठी लागा.
हर बोला.
हर बोला.
हर हर.
हर हर.
महादेव.
हर महादेव.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली आहे, किती गोड आहे बघा. ती तिच्या आजोबाला म्हणत आहे की तुम्ही इथं पायरीवरती तिच्यासोबत बसा, तिच्यासोबत बसा म्हणत आहे. आणि ते आजोबा पण त्या चिमुकलीचं कसं ऐकत आहेत बघा. कोणाचं ऐकत नाहीत, पण मोठे माणसं आपल्या नातवंडाचं जक नक्की ऐकतात. ही पावर फक्त या नातवंडामध्येच असू शकते. तर त्या आजोबाच्या पाठीमागे कसं म्हटले आहे चिमुकली, खूप छान बरं का, खूप गोड आहे. हे छोटेसे चिमुकलं माहिरा एवढं गोड बोलत आहे की खूपच गोड आहे बरं का. मला या माहिराचा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.